आता माझ्याकडे लक्ष द्या बरं का, मी कशाचा आवाज काढते तो आवाज तुम्ही सांगायचा, ऐकायचा आणि ओळखायचा कशाचा आवाज या. ए बे. मेंढीचा. आणखी असं कोण ओरडत रे? ए बे. शेळी. छान. अमा अमा. हा, बरोबर ओळखला. चिव चिव. चिमणी. काव काव. आणखी तुला येतो का आवाज काढता? तुम्हाला कशाचा आवाज काढता येतो?
वेगवेगळ्या प्रकारचे ध्वनी बाहेर ऐकायला मिळतात, जे निसर्गामध्ये पक्षी असतात, प्राणी असतात, त्यांचे आवाज असतात, घरामध्ये भांड्यांचे आवाज आहेत, अनेक वस्तूंचे आवाज आहेत. हे सगळे वस्तूचे आवाज मुलं ऐकत असतात, सहजपणे ऐकत असतात. पण शाळेमध्ये ते आवर्जून मुलांना ऐकवणं आणि त्याची मुलांनी ओळख करून घेणं ही गोष्ट आपल्याला आवर्जून करावी लागते. एवढ्यासाठी मुलांची एकाग्रता वाढली पाहिजे, निरीक्षण शक्ती वाढली पाहिजे, लक्षपूर्वक ऐकणं वाढलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला साध्य करायच्या असतील तर आनंदाने शिकत शिकत ह्या गोष्टी आपण साध्य करू शकतो.
चिव चिव चिमणीचा, काव काव कावळ्याचा, म्याव म्याव मांजराचा, म्याव म्याव शेळीचा.
डब्यामध्ये आपण एखादी गोष्ट दगड टाकले, दगडाचा आवाज कसा होतो, कुळकुळ्याचा आवाज कसा होतो, हे डोळे मिटून मुलांना सांगता आलं पाहिजे. ही गरज लक्षपूर्वक ऐकणं यातून खूप साध्य होत जातं.
हा, इकडे लक्ष द्या मुलांना. माझ्या हातात काय आहे? अरे वा, छान. हे काय आहे? मागे दिसतंय का श्रावणी तुला? हे काय आहे माझ्या हातामध्ये? दगड. आता बघा, आवाज ओळखायचा आहे तुम्ही. पाहायचं नाही, फक्त आवाज काय करायचा? ओळखायचा. कशाचा आवाज आहे बघूया आता आपण याच्यामध्ये काय आहे ते. काय आहे? काचा. छान. यात काय आहे? अरे वा, छान. यात काय आहे? छान.